मुगाव ग्रामपंचायत कार्यालय नूतन सुसज्ज इमारतीचे लोकार्पण. shahapur तालुक्यातील मळेगाव जिल्हा परिषद गट माजी सदस्य सन्माननीय राजेंद्र विशे यांच्या प्रयत्नाने मंजूर झालेल्या मुगाव ग्रामपंचायतच्या सुसज्ज अशा ग्रामपंचायत कार्यालयाचे माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नंदकुमार ढोळे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून फीत कापून लोकार्पण करण्यात आले. यावेळी कार्यालयात सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक कक्षाचे देखील उद्घाटन करण्यात आले. कार्यालयातील छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून उपस्थित मान्यवरांचे ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मुगाव ग्रामपंचायत सरपंच किसन मुकणे, उपसरपंच दिनेश विशे, सदस्य कमल बबन विशे, अरुणा अरुण ढमके, ग्रामस्थ परसू गणपत विशे, जनार्दन वाळकू विशे, मनोहर माळू विशे, राजेंद्र पांडुरंग विशे, माजी सदस्य गुरुनाथ पांडुरंग विशे, यशवंत कान्हू विशे, केरू जैतू विशे, सीताराम तुकाराम विशे, माजी पोलीस पाटील संतोष नामदेव विशे, धर्मेश विशे, असनोली ग्रामपंचायत सरपंच विष्णू देसले, ग्रामसेवक सोमनाथ चव्हाण, शिपाई अशोक विशे, संगणक ऑपरेटर संदीप विशे, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
तील अ, मुगाव ग्रामपंचायत कार्यालयाचं आज लोकार्पण झालं, अ, काय सांगाल?
आज या ठिकाणी मुगाव ग्रामपंचायत कार्यालय जनसुविधा अंतर्गत सन बावीस तेवीस या आर्थिक वर्षामध्ये या कार्यालयाचं काम झालेलं होतं. अनेक दिवसापासून अ, नियोजन चाललं होतं कार्यालयाच्या उद्घाटनाच्या संदर्भामध्ये. योग्य वेळ आली आणि त्या निमित्ताने अ, आज या सर्व ग्रामस्थांच्या ग्रामपंचायत कमिटी सरपंच, उपसरपंच, ह्या ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यालयाचा लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी झालेला आहे. नक्कीच ह्या कार्यालयाच्या माध्यमातून या गावातील नागरिकांच्या ज्या ग्रामपंचायतीच्या सुविधा असतील, कर भरण्यापासून तर सगळ्याच या कार्यालयाचा नक्कीच या ग्रामस्थांना चांगल्या प्रकारचा उपयोग होईल आणि नागरी सुविधा, जनसुविधेच्या बाबतीमध्ये जे पण अ, ग्रामपंचायतीच्या संबंधित कामं असतील त्या कामांचा पुरेपूर फायदा ह्या ग्रामस्थांना होईल ही अशी अपेक्षा आहे. आज या ठिकाणी अ, खास करून आमच्या ग्रामपंचायत कार्यालयाला उपस्थित दाखवलेले shahapur तालुक्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्माननीय नंदकुमारजी डोळे आवर्जून ह्या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो.